शैक्षणिक संकुलामुळे वाणी समाजाची राज्यामध्ये ओळख निर्माण होईल, समाज अध्यक्ष गिरीश मालपुरे. लाड शाखीय वाणी समाज धर्मदाय शैक्षणिक मंडळ पंढरपूर यांच्या वतीने नाशिक महापुण्य नगरीमध्ये आडगाव शिवारात हॉटेल जत्राच्या पाठीमागे शैक्षणिक संकुलाचे बांधकाम प्रगतीपथावर असून शनिवार दिनांक 8 फेब्रुवारी रोजी मान्यवरांच्या उपस्थितीत पाचव्या स्लॅबचे पूजन करण्यात आले. स्लॅब पूजनसाठी सोपान मालेगाव, डॉक्टर गौ सामनेर नाशिक आणि येवला सटाणा, राजेंद्र काशीनाथ सोनजे, अंकुश कोठावदे नामपूर यांनी सपत्नीक उपस्थित राहून स्लॅबचे पूजन केले. स्लॅब पूजन कार्यक्रमासाठी नाशिक वाणी मंडळाचे अध्यक्ष गिरीश मालपुरे, निलेश कोतकर, विनोद दशपुते, सुंदर गोविंद मंडळाचे अध्यक्ष शांताराव भदान, राजेंद्र सोनजे, हेमंत भोकरे, बाबूलाल पाखले, सुनील कोतकर, नाशिक रोड मित्रमंडळाचे अध्यक्ष निलेश दशपुते, जितेंद्र बापू कोठावदे, पत्रकार संदीप कोतकर, राम बधान, पंचवटी मित्रमंडळाचे नीलकंठ नेर, सचिन अमृतकर, चाळीसगाव येथील PD Wani sir, Deepak Sonje, Jitendra Velne Abhona, Kailas Jairam Shirore उपस्थित होते. सर्वांनी आपल्या मनोगतामध्ये आपल्या परीने आर्थिक योगदान करू तसेच समाज बांधवांनी देखील योगदान द्यावे असे आवाहन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सचिव विलास शिरोरे यांनी केले, तर संकुलाविषयी माहिती सुशील बागड यांनी दिली. तसेच 20 फेब्रुवारी रोजी प्रसाद महाराज यांचा शैक्षणिक संकुलाच्या भेटीच्या कार्यक्रमासंदर्भात दिलीपबाबा पाटकर यांनी माहिती दिली, तर आभार प्रदर्शन GP वाणी सर यांनी केले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष अरुण शिरोडे, उपाध्यक्ष डॉक्टर BT Badhan, सचिव विलास शिरोरे, विश्वस्त सोपान त्र्यंबक पिंगळे, ॲडव्होकेट राहुल खुटाडे, शरद मोराणकर, मिलिंद शिरोडे, मनोज कोतकर, निलेश मकर, सुशील बागड, रमेश पांडुरंग मुसळे, सुरेश पांडुरंग मुसळे, GB वाणी सर, विजय जगन्नाथ शिनकर, दिलीप बाबा पाटकर, महेश शिरोरे, देवा मुसळे उपस्थित होते. S9 TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.